ताईंनो, मित्रांनो, सर्वांना नमस्कार आणि शुभप्रभात. आज दिनांक 1 जुलै. आज बघा, कालच 30 जूनला 2025 मधील काल एक महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागानं एक पत्रक जाहीर केलंय, एक शासन निर्णय जाहीर केला आहे. तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा निधी वितरित बाबत जो काही निधी आहे लाडक्या बहिणी योजनेचा, तो निधी उद्यापासून महिलांच्या खात्यावरती मित्रांनो यायला सुरुवात होईल. याची अधिकृत जी काही प्रक्रिया आहे, जी काही शासकीय हालचाली असतात, त्या प्रक्रिया, शासकीय प्रक्रिया, बँकेच्या प्रक्रिया, त्या सगळे काही आता मित्रांनो ओके झालेले आहेत. तुम्हाला एक प्रश्न पडला असेल, एवढा उशीर प्रत्येक वेळेस का होतो? तर जे काही अर्ज प्राप्त होतात महिला व बालविकास विभागाला, त्यामध्ये स्वइच्छेनं काही महिला यामध्ये अपात्र असतील तर त्या महिला स्वइच्छेनं आपलं नाव हे कमी करतात, असे यांचे अर्ज हे या विभागाला प्राप्त होतात. त्यामुळं थोडासा काहीतरी वेळ होतो आणि या योजनेकरता जो निधी असतो तो निधी उपलब्ध करूनही द्यावा लागतो. त्यामुळं एखादा महिना उशीर होऊन तुमचा मागच्या महिन्यामधील पैसे या महिन्यात, या महिन्यातील पुढच्या महिन्यात हा असा क्रम चाललेला आहे. आता कालच शासन निर्णय निघाला मित्रांनो. तो निर्णय असा आहे की 21 ते 65 वयोगटातील प्रत्येक पात्र विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला तिच्या आधार संलग्न बँक खात्यात थेट लाभ हस्तांतरणाद्वारे, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर म्हणजे डीबीटीद्वारे दरमहा 1500 रक्कम ह्या महिलांना मिळते. आणि ह्या महिलांना हे पैसे मिळण्यासाठी आता 2025-26 या आर्थिक वर्षात मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेच्या मागच्या बघा, तेव्हा त्यांनी हे दिलेलं आहे, पुढे बघा, या उद्दिष्टाखाली करण्यात आलेल्या 28,290 कोटी इतक्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून 2984 कोटी इतका निधी पात्र महिलांच्या आधार लिंक संलग्न बँक खात्यामध्ये वितरित करायचा होता. आणि जे काही प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया मित्रांनो उद्यापासून हे चालू होईल. म्हणजे उद्या चालू होईल तर 2 दिवसामध्ये तुमच्या अकाउंटला पैसे येतील. म्हणजे 5 जुलैपर्यंत सर्व महिलांच्या खात्यावरती हे पैसे वाटप प्रक्रिया हे पूर्णपणे संपून जाईल किंवा होऊन जाईल. म्हणजे जो जूनचा जो काही हप्ता होता तो जूनच्या हप्त्याची तारीख हे ठरले तुम्हाला असंही म्हणता येईल. आणि जूनचा जो हप्ता आहे तुमच्या खात्यावरती अवघ्या 2 ते 3 दिवसामध्ये हे पैसे यायला सुरुवात होईल. ताईंनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत पाठवा, कारण ह्या महिलांना याविषयी माहिती ही मिळाली पाहिजे. नमस्कार.